Wonderful Nagraj. I am a big fan of Nagraj from today.
A very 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 big director has arrived. अत्यंत मोठा दिग्दर्शक.
आपल्या चित्रपटसृष्टीतले विचारवंत कलाकार, दिग्दर्शक यांनी एक भविष्यवाणी केलेली किंवा आपले मत व्यक्त केलेले ते असे.
मला अभिमान आहे की नागराजला मी ओळखतो. अ, हा माणूस एक दिवस अ, भारताला रिप्रेझेंट करेल.
तर या मी राज थोडेसे मनातले आज चर्चा करूया अण्णा उर्फ नागराज मंजुळे साहेब यांच्याबद्दल. मराठी सिनेमात ग्रामीण जीवन दाखवले जायचे, पण जातीभेदाचा मुद्दा उघडपणे मांडणारे चित्रपट क्वचितच यायचे. अण्णांनी ही सुरुवात दोन हजार तेरा साली Fandry या मूवीने केली आणि हाच प्रश्न निर्भयपणे समाजासमोर मांडला. एका खेड्यातील जबऱ्या नावाच्या मुलाची गोष्ट आहे. तो आपल्या जातीमुळे सतत समाजात कमीपणा आणि अपमान सहन करत असतो. आणि त्याच्या मनात भरपूर आशा असते की शिक्षण घेणे, आपली ओळख बदलणे आणि आपल्या आवडीची शाळकरी मुलीशी लग्न करणे. मात्र गावातील जातीव्यवस्था, गरिबी आणि सततची हेटाळणी त्याला आपले स्वप्न पूर्ण करण्यास बाधा निर्माण करतात. त्यात मुख्य मुद्दे असे की जाती व्यवस्थेची कडू वास्तविकता, जी खेड्यात खालची जात्यात होणारा अपमान यामध्ये पूर्णपणे दाखवले आहेत. याआधीही गावात प्रामुख्याने सुंदर हिरवळीने नटलेलं असे दाखवले जायचे. अण्णा यांनी मात्र दारिद्र्य, जाती अन्याय, संघर्ष आणि असमानता अगदी खरीखुरी दाखवली आहे.
भारत माझा देश आहे.
ए काळ्या वट, गावात राहायची लायकी आहे का?
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
ग- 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 वास सुटलाय सगळा हे.
नव्या कलाकारांना संधी दिली. सोमनाथ अवघडे Fandry मूवीचे कलाकार आहेत. आकाश ठोसार व रिंकू राजगुरू हे Sairat मूवीचे कलाकार, असे अनेक नवोदित कलाकार त्यांनी या मोठ्या पडद्यावर आणले. खरं तर मराठी चित्रपटसृष्टीत नागराज मंजुळे अण्णांची आगमन एक क्रांतिकारी घटना ठरलेली आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
त्यांच्या Fandry आणि Sairat या चित्रपटाने प्रेक्षकांना ग्रामीण जीवनातली वास्तविकता दाखवली आहे.
पोरगं ओरडायला लागला आमच्यावर.
मग घे, उगा फाडील तुला.
उद्याच्या उद्या गाव सोडायचं नाही तर कापून फेकीन उस्ताद त्याला.
जातीपातीचे प्रश्न, तेथले संघर्ष, स्वप्न आणि समाजातल्या विसंगती यांचा त्याने प्रामाणिकपणे वेध घेतलेला आहे.
माझ्या देशातल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
यामुळे प्रेक्षकांना केवळ मनोरंजन नाही तर विचार करण्यात प्रवृत्त करणारे सिनेमा त्यांच्यामुळे मिळाले. मराठी चित्रपट सामाजिक प्रश्न मांडतात, पण त्यांना प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळत नाही अशी धारणा होती. पण Sairat आणि फॅन्ड्रीने ही धारणा मोडून काढली.
Fandry make a Marathi filmmaker proud, a filmmaker in general very proud.
सामाजिक आशय असतानाही तो प्रचंड गाजला आणि व्यावसायिकदृष्ट्याही यशस्वी ठरला. फॅन्ड्रीच्या इंटरनॅशनल लेवलच्या मोठ्या पडद्यावर दाखवणे आणि इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळवणे, तसेच सैराटच्या ऐतिहासिक कमाईमुळे मराठी सिनेमात बॉक्स ऑफिसवर नवीन विक्रम दर्शवले.
I'm still under the impact of uh, Fandry, and um, all the best to Nagrajji.
यामुळेच अनेक तरुण दिग्दर्शक आणि लेखकांना ग्रामीण आणि सामाजिक वास्तवावर आधारित कथा मांडण्याचा आत्मविश्वास वाढत गेला आणि मिळाला.
अनुभवातून तयार केलेली, अत्यंत साधेपणाने, नेमकेपणाने, पण तरीसुद्धा थेटपणाने केलेलं आजच्या परिस्थिती परिस्थितीवरचं ते एक भाष्य आहे. फिल्म पाहून बाहेर आल्यानंतर अजूनसुद्धा थोडा वेळ लागतो आहे त्याच्या त्या फिल्मच्या इम्पॅक्टमधून बाहेर पडण्यासाठी.
अजय अतुल यांचे संगीत, स्थानिक कलाकाराचा संवाद आणि नैसर्गिक लोकेशनचा वापर यामुळे मराठी चित्रपटांना नवीन उंची मिळाली.
तर खरं नाही वाटाय काय झालं, पण खरंच आली.
तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला. मंदी हात आलं जी, Sairat झालं जी. लागलं ग याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं. पळतंय झिंगाट रंगात आलं या, झालंय झिंग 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 झिंगाट.
तसेच नागराज मंजुळे यांना आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये मान्यता मिळाल्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीतल्या आर्थिक स्तरावर खूप उंचावले. थोडक्यात नागराज यांनी मराठी सिनेमाला धाडसी व्यक्तिवाद, नव्या पिढीचा आवाज आणि जागतिक दर्जा मिळवून दिलाय. तुमचे मत काय आहे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ परत थोडेसे मनातले घेऊन तोपर्यंत जय हिंद.